दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चोवीस जुलै रोजी Nashik ग्रामीण जिल्ह्यातील police ठाण्यांमध्ये कार्यरत असलेल्या महिला मदत कक्षांसाठी नवीन चाळीस मोपेड दुचाकी वाहनांचे वितरण police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते police मुख्यालय आडगाव येथे संपन्न झाले. महिलांविरुद्ध गुन्ह्यांना प्रतिबंध, तपास कार्यात गती आणि अत्याचारग्रस्त महिलांपर्यंत तात्काळ पोहोचण्यासाठी निर्भया फंड अंतर्गत नॅशनल crime रेकॉर्ड्स ब्युरो, नवी दिल्ली यांच्याकडून मिळालेल्या निधीमधून हे वाहन वितरण करण्यात आले. हा निधी पी एफ एम एस प्रणालीद्वारे police घटकांना देण्यात आलाय. या सोहळ्याला अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, police उपअधीक्षक मुख्यालय नितीन कुमार गोकावे, राखीव police अधीक्षक पंडित चव्हाण, मोटार परिवहन विभागाचे police निरीक्षक अनिल घाडगे तसेच जिल्ह्यातील सर्व police ठाण्यांमधील महिला अधिकारी आणि अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी चाळीस दुचाकींना हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले. महिला मदत कक्षांमध्ये आधीच संगणक संच, मोबाईल फोन व उपयुक्त साधन सामग्री उपलब्ध करून देण्यात आली. आता नव्या दुचाकी वाहनांच्या सहाय्याने ग्रामीण भागातील दुर्गम तालुका व खेडोपाडी police त्वरित पोहोचू शकतील. महिलांविरुद्ध होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध करण्यासाठी शाळा, महाविद्यालय, कार्यालय, वसतिगृह, महिला आश्रमशाळा अशा ठिकाणी गस्त वाढवली जाणार असून या वाहनांचा सकारात्मक उपयोग करण्यात येणार आहे. ग्रामीण police दलामार्फत सर्व महिलांना आवाहन करण्यात येते की या सुविधेचा उपयोग करून घ्या. महिला मदत कक्ष तत्परतेने आपली सेवा बजावणार आहे. police अधीक्षकांनी यावेळी स्पष्ट केलंय की नारी शक्ती अधिक सक्षम व्हावी, महिला निर्भयपणे आपले दैनंदिन जीवन जगावं, यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.